अ, नमस्कार मित्रांनो, आताच मगाशी आपण खिडकाळी मैदानामध्ये एक चांगली अशी लढत बघितली. अ, मथुर मथुरच्या सोबत पळाला खासदार केसरीचा एक नंबरचा मानकरी रायफल पडगेवाल्यांचा आणि विरुद्ध गाडी होती ती आपले भिवंडीकरांचा छब्या आणि नेवाली गावचा हिरा. तर अ, हिरा आलेला आहे आता घरा. बघूया हिराचा कशा प्रकारे स्वागत केलं जातं आज, कारण खूप मोठी गाडी झालेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण एक चांगली अशी मुलाखत पण घेऊया, बघूया ही गाडी कशी जमली, त्याच्यानंतर काय झालं आणि किती अंतरात गाडी झाली. आपण तर बघितलंच आहे आणि मुलाखती पण बघितल्या आहेत. आता पहिल्यांदा आपण घरी मुलाखत घेतो ती स्वामी आणि हिराची. अ, बघू शकता तुम्ही आजच्या मैदानाचा हिरो म्हणजे हा हिरा, ज्यांनी आज खिडकाळीचा मैदान गाजवला. आणि स्वामीचा पण एक चांगला असा गुलाल झाला. अ, घोटकरांचा पिंट्या, जो मला वाटतं हिंद केसरी दावणीला पिंट्या घडतोय, त्या हि पिंट्या आणि स्वामीची गाडी पळाली, हिरा आणि छब्याची गाडी पळाली, चांगली अशी गाडी पळाली. आणि आता बघा कसा औक्षण केला जातोय हिराचा. तर बघा घरातली माऊली आणि चांगली अशी एक आपल्या बालाचं औक्षण करताना तुम्हाला दिसेल. आज पहिल्यांदा खूप मोठा असा विजय मिळवलेला आहे तो हिरानी. आणि बघा दोन्ही माऊली आलेले आहेत. आता एक चांगला असा औक्षण केला जाईल, त्याची आरती केली जाईल.
दोघांची.
तर मित्रांनो आपण आता थोडक्यातच आता त्यांची मुलाखत घेऊया आणि काय कसं काय मुद्दा झालेला तो आपण बघूया मुलाखतीमध्ये.